PANDHARPURात भारत कृषी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या महोत्सवाच्या निमित्ताने कृषी आणि शेती आधारित व्यवसाय याबद्दल मोलाचे मार्गदर्शन शेतकऱ्यांना उपलब्ध होत आहे. या भारत कृषी महोत्सवात पशुपक्षी आदींचाही समावेश असून दुग्ध व्यवसायाशी निगडीत माहिती देखील दिली जात आहे. या महोत्सवात दाखल झालेला 1.5 टन वजनाचा हिंदकेसरी गजेंद्र रेडा हा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला. बेळगाव जिल्ह्यातील कागवाड येथील शेतकरी विलास नाईक यांनी या गजेंद्र रेड्याबाबत अधिक माहिती देताना या रेड्याचे रोजचे खाद्य 4 किलो पेंड, 15 लिटर दूध, 3 किलो सफरचंद, 3 किलो आटा असल्याचे सांगितले. या रेड्याचा रोजचा आहाराचा खर्च 2000 रुपयापेक्षा जास्त असल्याचे सांगितले. या रेड्यास आतापर्यंत 1.5 कोटी रुपये इतकी मागणी आली असून हा गजेंद्र रेडा पाहण्यासाठी मोठी गर्दी होताना दिसून येत आहे.
ठळक घडामोडींसाठी deshonnati NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
mumbai, Nagpur,
Pune, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त deshonnati NEWSवर.